मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी निगडीत काही विशेष असे तथ्य आहेत ज्यांच्याबद्दल कदाचितच आपल्याला किंवा इतर लोकांनाही माहिती असेल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन हे अत्यंत प्रेरणादायी असं जीवन होतं, ज्यामधून आपण प्रेरणा घेऊ शकतो. तर त्यांच्या जीवनाविषयी महत्त्वाचे मुद्दे मी या व्हिडिओत मांडणार आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला आता एक एक मुद्दा आपण पाहूया. भीमराव आंबेडकर आपल्या आई-वडिलांचे 14वे आणि शेवटचे अपत्य होते. डॉक्टर आंबेडकरांचे खरे आडनाव अंबावडेकर होते, पण त्यांचे शिक्षक महादेव आंबेडकर यांच्या मनात भीमरावांबद्दल एक विशेष स्थान होते. त्यांनी शाळेच्या रेकॉर्डवर त्यांचे नाव अंबावडेकरचे आंबेडकर असे केलेले आहे. बाबासाहेब मुंबई येथील गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला 2 वर्ष प्रिन्सिपल म्हणून कार्यरत होते. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा विवाह 1906ला 9 वर्षाच्या रमाबाईंसोबत लावण्यात आला आणि 1908ला ते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेणारे पहिले दलित विद्यार्थी ठरले. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना एकूण 9 प्रकारच्या भाषा येत होत्या. वयाच्या 21व्या वर्षापर्यंत त्यांनी सर्व धर्मांचा अभ्यास देखील केलेला होता. आंबेडकरांजवळ एकूण 32 प्रकारच्या पदव्या होत्या. विदेशात जाऊन अर्थशास्त्रात अभ्यास करणारे ते पहिले भारतीय बनले. नोबेल पारितोषिक विजेते अमर्त्य सेन अर्थशास्त्रात आंबेडकरांना आपले वडील मानतात. डॉक्टर आंबेडकर व्यवसायाने हे वकील होते. 2 वर्ष मुंबई येथील लॉ कॉलेजला त्यांनी प्रिन्सिपल पद देखील भूषवलेलं होतं. डॉक्टर भीमराव आंबेडकर भारतीय संविधानातील कलम 370 ही कलम जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा देते याच्या विरोधात होते. बाबासाहेब विदेशात जाऊन अर्थशास्त्रात डॉक्टरेट पदवी मिळवणारे पहिले भारतीय होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे एकमात्र भारतीय आहेत ज्यांचे चित्र लंडनच्या संग्रहालयात कार्ल मार्क्स यांच्या सोबत लावण्यात आलेले आहे. भारतीय तिरंग्यात अशोक चक्राला स्थान देण्याचे श्रेय देखील डॉक्टर आंबेडकरांनाच आहे. B.R. Ambedkar labour member of the Viceroy's Executive कौन्सिलचे सदस्य होते आणि त्यांच्यामुळेच कारखान्यांमध्ये कमीत कमी 12 ते 14 तास काम करण्याचा नियम बदलून फक्त 8 तास करण्यात आलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजदूर महिलांकरता सहाय्यक Maternity Benefits for Woman Labour, Woman Labour Welfare Fund, Woman and Child Labour Protection Act सारखे कायदे बनविले. उत्तम विकासाच्या दृष्टीने 50व्या दशकातच बाबासाहेबांनी मध्य प्रदेश आणि बिहार विभाजनाचा प्रस्ताव ठेवला होता, परंतु 2000 साली याचे विभाजन करून छत्तीसगड व झारखंड बांधले गेले. बाबासाहेबांना पुस्तके वाचण्याची खूपच आवड होती. त्यांची व्यक्तिगत लायब्ररी जगातील सर्वात मोठी खाजगी लायब्ररी होती, ज्यात 50,000 पुस्तके होती. डॉक्टर आंबेडकर शेवटच्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात मधुमेहाने ग्रस्त होते. भीमराव आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडताना 22 प्रकारचे वचनं दिली होती, ज्यात ते म्हणाले की ज्या राम आणि कृष्णाला देवाचा अवतार मानले जाते, मी त्यांची कधीही पूजा करणार नाही. 1956ला आंबेडकरांनी स्वतःचे धर्म परिवर्तन करून बौद्ध धर्म स्वीकारला. ते हिंदू धर्मातील रूढी परंपरा व जातीय विभाजनाच्या विरोधात होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वेळा लोकसभा निवडणूक लढली आणि दोनही वेळा ते हरले होते. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना समाजाकरता केलेल्या असंख्य आणि अमूल्य अशा योगदानाकरता कायम स्मरणात ठेवल्या जाईल. ते दलितांकरता आणि अस्पृश्यांकरता त्यावेळेस लढले ज्यावेळेस दलितांना अस्पृश्य समजून अपमानित केल्या जात होते. स्वतः दलित असल्याने देखील त्यांना बऱ्याचदा अपमानाला आणि अनादराला सामोरे जावे लागले म्हणून, परंतु त्यांनी कधीही हिंमत हारली नाही, खचून गेले नाहीत. विपरीत परिस्थितीत त्यांनी स्वतःला आणखीनच मजबूत केले आणि सामाजिक व आर्थिक रूपाने देशाच्या प्रगतीत आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या या अमूल्य योगदानाला कधीही विसरता येणार नाही. 1920ला मूकनायक हे वृत्तपत्र सुरू करून त्यांनी अस्पृश्यांच्या सामाजिक आणि राजकीय युद्धाला सुरुवात केली होती. 1920लाच कोल्हापूर संस्थानातील माणगाव येथे झालेल्या अस्पृश्यता निवारण परिषदेत त्यांनी सहभाग घेतला होता. 1924ला त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. दलित समाजात जागृती पसरवण्याचा त्यांचा उद्देश होता. 1927मध्ये बहिष्कृत भारत नावाचे पाक्षिक त्यांनी सुरू केले. 1927ला महाड या गावी चवदार पाण्याकरता सत्याग्रह करून येथील चवदार तलाव अस्पृश्यांना पिण्याकरता खुला करून दिला. 1927लाच त्यांनी जातीय व्यवस्थेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीचे त्यांनी दहन केले. 1928ला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून काम सुरू केले. 1930 साली नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्याकरता त्यांनी सत्याग्रह केला. 1930 ते 1932 या काळात इंग्लंड येथे झालेल्या गोलमेज परिषदेला ते अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिले. त्या ठिकाणी त्यांनी अस्पृश्यांकरता स्वतंत्र मतदारसंघाची मागणीसुद्धा केली. 1932ला इंग्लंडचे पंतप्रधान रॅम्स मॅकडोनाल्ड यांनी जातीय निर्णय जाहीर करून आंबेडकरांची मागणी मान्य केली होती. जातीय निर्णयाकरता महात्मा गांधीजींचा विरोध होता. स्वतंत्र मतदारसंघाच्या निर्मितीमुळे अस्पृश्य समाज व इतर हिंदू समाजांपासून दूर होईल असे त्यांना वाटायचे. म्हणून जाती निवड तरतुदी विरोधात गांधीजींनी येरवडा पुणे जेलमध्ये प्राणांतिक उपोषण सुरू केले. पुढे त्या अनुषंगाने महात्मा गांधी व डॉक्टर आंबेडकर यांच्यात 25 डिसेंबर 1932ला एक करार झाला. हा करार पुणे करार या नावाने ओळखला जातो. या करारानुसार डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाचा हट्ट सोडावा आणि अस्पृश्यांकरता कंपनी कायद्यात आरक्षित सीट्स असायला हव्यात असे मान्य केले. 1935ला डॉक्टर आंबेडकरांना मुंबईच्या गव्हर्नमेंट लॉ कॉलेज येथे शिक्षक म्हणून निवडले गेले. 1936ला सामाजिक सुधारणांकरता राजकीय आधार असायला हवा म्हणून त्यांनी इंडिपेंडंट लेबर पार्टीची स्थापना केली. 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावाच्या पक्षाची त्यांनी स्थापना केली. 1942 ते 1946 या काळात त्यांनी गव्हर्नर जनरल यांच्या कार्यकारी मंडळात श्रममंत्री म्हणून कार्य केले. 1946ला पीपल्स education सोसायटी या संस्थेची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम केले. त्यांनी अत्यंत कठोर परिश्रम घेत भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार केला. भारतीय राज्यघटना बनविण्यात योगदान दिले म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार या शब्दांनी त्यांचा यथोचित गौरव करण्यात येतो. स्वातंत्र्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळात त्यांनी कायदेमंत्री म्हणून कार्य केले. 1956ला नागपूर येथील ऐतिहासिक कार्यक्रमात आपल्या 5 लाख अनुयायांसोबत त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. एकंदरीत त्यांचे जीवन पाहता निश्चितच एक ओळ त्यांच्यावर संपूर्णतः योग्य ठरते: आयुष्य मोठे असण्यापेक्षा महान असायला हवे. मित्रांनो, 50,000 पुस्तकांची वैयक्तिक लायब्ररी असलेले एकमेव जगातील व्यक्ती म्हणजेच डॉक्टर भीमराव आंबेडकर. तर मित्रांनो, यांच्याजवळ इतकी मोठी ग्रंथसंपदा होती, परंतु आपल्याला माहीत आहे का की डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी कोणती पुस्तके लिहिली होती किंवा कोणत्या प्रकारचे लेख यांचे प्रकाशित झालेले होते आणि यांना कोणत्या प्रकारचे मान सन्मानही मिळालेले होते? पहिला प्रकाशित लेख भारतातील जाती, त्यांची प्रणाली, उत्पत्ती आणि विकास हा त्यांचा पहिला प्रकाशित लेख होता. त्यानंतर Evolution of Provincial Finance in British India हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. जातीचा विनाश हे पण त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. हू वर the Shudras हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे. The Untouchables: A Thesis on the Origin of Untouchability हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे. त्यानंतर थॉट्स ऑन पाकिस्तान या प्रकारचे एक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर The Buddha and His Dhamma हे सुद्धा एक अप्रतिम पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर बुद्ध या कार्ल मार्क्स हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं एक छान असं पुस्तक आहे. त्यानंतर मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर काही सन्मान मिळालेले आहेत. ते कोणत्या प्रकारचे आहेत ते आता आपण पाहूया. डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे स्मारक दिल्ली स्थित त्यांच्या घरी 26 अलीपूर रोडला स्थापित करण्यात आलेले आहे. त्यानंतर आंबेडकर जयंतीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली असते. 1990ला त्यांना मरणोत्तर भारतरत्न या भारताच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आलेलं आहे. अनेक सार्वजनिक संस्थानांची नावे त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नावाने ठेवण्यात आली आहेत, जसे आंध्र प्रदेशातील हैदराबाद येथे डॉक्टर आंबेडकर मुक्त विद्यापीठ, BR Ambedkar Bihar विश्वविद्यालय मुझफ्फरपूर. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा नागपूर येथे आहे, ज्याचे पूर्वीचे नाव सोनगाव विमानतळ असे होते. आंबेडकरांचे एक भव्य अधिकारिक चित्र भारतीय संसद भवनमध्ये लावण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईकसुद्धा करा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.